भारतीय शासन प्रणाली लोकशाही पद्धतीने काम करते. जनतेने मतदान प्रणालीद्वारे आपले प्रतिनिधी निवडून दिलेले प्रतिनिधी जनतेसाठी काम करतात. रस्ते, पाणी याबरोबरच विविध नागरी सुविधा जनतेला उपलब्ध करून देत लोकप्रतिनिधी शासनाप्रती विश्वास निर्माण करत राज्याचा आणि देशाचा कारभार पूर्ण करत असतात. इगतपुरी विधानसभा मतदारसंघातील गंभीरवाडी धामणगाव गावात सिन्नर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माणिकराव कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते गंभीरवाडी धामणगाव सभागृह बांधकाम, इलेक्ट्रिक डीपी बसवणे आणि हाय मास्क बसवणे या कामाचा आमदार माणिकराव कोकाटे यांच्या विशेष प्रयत्नातून भूमिपूजन सोहळा शनिवार 13 जानेवारी 2024 रोजी सायंकाळी 4 वाजता यांच्या हस्ते गंभीरवाडी धामणगाव मारुती मंदिर या ठिकाणी संपन्न झाला. यावेळी मान्यवरांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. याबाबत अधिक माहिती NASHIK LOKSHAHI NEWS वृत्तवाहिनीशी बोलताना उपस्थितांनी दिली.
मला बोलते नाही कारण वक्तृत्व माझ्याकडे नाही. आजच्या उद्घाटन सोहळ्यानिमित्त आलेले माझे सिन्नर तालुक्यातले आणि टाकेद गटातले आणि धामणगाव गटातले सर्व मान्यवरांचं हार्दिक हार्दिक अभिवादन. तसेच आमचे म्हणजे तुमचे सगळ्यांचे माझे मुंबईला दणकावून टाकणारे असे विकास पुरुष. आता विकास पुरुष म्हणजे आम्हाला माहित आहे, मी जवळून बघितलंय साहेबांना विकास काय आहे. गरज लय समाजाला लय माहित नाही साहेब म्हणजे विकास काय आहे, कारण मी दररोज तुमच्याकडे किंवा महिन्यातून एकदा तुमची मला आठवण येतेच, कारण विकास तुमच्या पाठीशी घेऊनच आम्ही विकास करायला सुरुवात केली या गंभीरवाडीतून. तसंच मला काय लय बोलायचं नाही, अजून काय बोलायचं, ठीक आहे माझ्या एवढं बोल. हॅलो, तसेच असं आहे साहेब, सभा मंडप तुम्ही दिला, आता पब्लिक आतमध्ये बसवायची. मग मी कामगारांना, मुंबई कामगारांना विनंती केली का साहेबांकडून आम्ही ग्रामस्थांनी 20 लाख रुपयाचा सभा मंडप बांधून घेतलाय, पण या सभा मंडपामध्ये थोडीशी कमतरता राहिली आणि ती काय साहेब नाही पुरवणार, ती थोडक्यात आहे.
साहेबांकडून आपण मोठी रक्कम घेऊ. फक्त मग ते विचारलं काय आहे? तर म्हणा खुर्च्या. मी म्हटलो, मग आमचे कामगार बंधू बोलले, अरे ते किरकोळ आहे. त्यांनी लगेच त्यांच्या कामगार ग्रुपवर मेसेज टाकले का आपण दर कामगारांनी 500 रुपये वर्गणी काढायची. आज साहेब तुमच्या समोर जेवढी पब्लिक बसले, हे 200 खुर्च्या आमचे सर्व कामगारांनी 200 खुर्च्या दिलेल्या आहेत साहेब. आम्ही तर 100 मानले होते, त्यांनी डायरेक्ट 200 देऊन टाकल्या. असं एवढं बोलून माझा शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझं नाव तुकाराम पांडुरंग पाटोळे. गंभीरवाडी गावातील विकासाच्या कामांचे आमदार माणिकराव कोकाटे यांनी सभामंडप व DPNचे कामं, सौरचे कामं, तसेच उपस्थित असलेले काही रस्त्याचे कॉन्क्रीटचे कामं, तसेच मोठमोठाले डांबराचे कामं वगैरे त्यांनी भरपूर मंजूर करून आणलेले आहे. तसेच आजचे उद्घाटन सोहळा आमदार माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते गंभीरवाडी येथील 20 लाखाचा सभामंडप, तसेच DPचे 10 लाखाचे काम आणि सौरचे 15 लाखाचे काम असे मिळून 35 ते 40 लाख रुपयाचे कामांचे भूमिपूजन उद्घाटन सोहळा संपन्न होणार आहे. तसेच आजच्या कार्यक्रमाचे नियोजक असलेले माननीय विकासपुरुष आमदार माणिकराव कोकाटे यांनी टाकेद घाटातला भरपूर कामं करून दाखवले आहे. तसेच चांगल्या पद्धतीचे कामं चालू आहे आणि जलयुक्त जलयोजना एक.
वृत्तसंकलन विभाग, NASHIK LOKSHAHI NEWS, Nashik.